गुड मॉर्निंग, हर हर महादेव. चला तर आज आपण चाललो आहोत कोंडेश्वर. कोंडेश्वर येथे महा शिवमंदिर आहे. तर आपण शिवमंदिर आणि तिथला छोटासा धबधबा बघणार आहोत. जर त्यात पाणी असेल तर मजा करू, एन्जॉय करू. चला तर तुम्हाला घेऊन जात आहोत कोंडेश्वर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा कात्रप चा हा तो डोंगर आहे, आपला ताहुलीचा सुळका, ताहुली किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. आणि ही जी डोंगर रांग, सह्याद्रीची डोंगर रांग, एक याच्यावरच समोर चंदेरी किल्ला आहे. आणि आपल्या पलीकडे साईडला आपला तो तुम्हाला परबळगड वगैरे ह्याच लाईनमध्ये सर्व किल्ले इथून दिसतात, मलंगगड वगैरे. चला तर आपण जाऊ आता तिकडे कोंडेश्वर. मित्रांनो, एक कोंडेश्वरचा प्रवेशद्वारासाठी हे लावलेले आहे माहिती फलक. इकडे नदी. मित्रांनो, या साईडला पेंडशील गाव आहे आणि इकडे आपलं कोंडेश्वरसाठी हा रस्ता उजव्या साईडला आपण जाऊ शकतो. बदलापूरहून आल्यानंतर उजव्या साईडनी आपण कोंडेश्वरच्या रस्त्याला जाऊ शकतो. चला तर आपण कोंडेश्वरकडे आता चाललेलो आहोत. इथे श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थानचा बोर्ड लागलेला आहे. समोर इकडे पण असे एक राईट साईडला पण एक मोठा फलक लावलेला आहे कमिटीकडून, मंदिर कमिटीकडून. आणि आपण बघू शकता कसा निसर्ग आज हिरवागार झालेला आहे. तरी पावसाचं प्रमाण सध्या इकडे कमी आहे. जूनच्या आज सतरा जून तारीख आहे. आज राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता, शिवमाता मासाहेब जिजाऊचा स्मृती दिवस आहे. जिजाऊ मानाचा मुजरा, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. सर्वांना जिजाऊच्या स्मृतीस विनम्र अभिवादन केलं पाहिजे, कारण की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी आपल्याला दोन छत्रपती दिलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. आणि जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजाकडून आदर्श घ्यावा आणि मरावं कसं हे छत्रपती संभाजी राजाकडून शिकावं. असे हे महान महान व्यक् महान व्यक्ती घडवणारे, महान दैवत घडवणारी राष्ट्रमाता, राजमाता, विश्वमाताचा स्मृती दिवस आहे. त्यांना परत एकदा मानाचा मुजरा. जय जिजाऊ. चला बघा तुम्ही कसा निसर्ग आहे हे बघा, आता बघू शकतात. म्हणजे त्या डोंगरावरती अक्षरशः ढग उतरत आहे असा तो दृश्य दिसतोय तुम्हाला. हे बघा, आज आम्ही सोबत आलेलो आहे शौर्य दादा, सृष्टी दिदी. आज त्यांना शाळेला सुट्टी असल्यामुळे आम्ही आज आलो होतो फिरण्यासाठी, खास करून बऱ्याच दिवसानंतर आज आता आलो आहे. तर इथे बघा, आता पाणी नसल्यामुळे ह्या धरणात पण काही नाही. इथे पण बोर्ड लावलेला आहे, कारण इथे सूचना दिलेली आहे की खोल पाण्यात जाऊ नये. बघू शकतो तिकडे डॅम भरपूर खाली आहे, बघू शकता तुम्ही. आपण त्या ह्याच्यात थांबू आणि ते दाखवू तुम्हाला.
हे बघू शकतात मित्रांनो, या डॅम फुल भरलेला असतो पावसाळ्यामध्ये. आणखी आता पाऊस प- प्रमाण कमी आहे, पाऊस पडला नाही, थोडा मोठा पडला तर हा पावसात पूर्ण हे पूर्ण डॅम फुल असतो. आम्ही येतो त्यावेळेस पावसाळ्यामध्ये. आणि नंतर जास्त पाऊस झाल्यानंतर कोंडेश्वरकडे जाणारा रस्ता बंद करून टाकतात, इकडे येणारा रस्ता बंद करून टाकतात. कारण की अतिउत्साही मुलं वगैरे काय करतात, त्या धरणामध्ये छेडछाड करून खेळ म्हणजे खेळण्याच्या नादामध्ये म्हणजे आपलं जीवित धोक्यात घालू शकतात. म्हणून पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन इकडे पाऊस जास्त पाऊस झाल्यानंतर हे परिसर बंद करतात, इकडे येण्यास पर्यटनांना बंद करतात सुट्टी. बघा हा निसर्ग. आणि मी तुम्हाला आता दाखवणार शौर्य आणि सृष्टी दिदी माझ्यासोबत आलेले आहेत. हे बघा, हाय सृष्टी दिदी. आणि ही आमची स्कूटी सोबत आहे, आमची ही स्कूटी. आणि निसर्ग सकाळचे आठ वाजलेले आहेत. आम्हाला सकाळी जायचं होतं पण आम्ही लवकर उठलो नाही म्हणून आज उशीर झालेला आहे. पाणी असल्यावर कसं वाटतं? अं, किती लहानपणापासून शौर्य दिदी, शौर्य आणि दिदी येत आहे. खूप सुंदर नजारा आहे, मस्त. बघा हा डोंगर ताहुलीचा, तुम्हाला तो ताहुलीचा सुळका दिसतोय, ताहुली किल्ला. खूप सुंदर. आणि बघा फुल कसे बहरले, फुल कसे छान छान. आवर्जून बदलापूर कोंडेश्वर या परिसरात तुम्ही भेट द्या, निसर्गाचा आनंद घ्या, मजा लुटा निसर्गासोबत, गप्पा गोष्टी. आज निसर्गच आपला सर्व काही आहे. निसर्ग वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचारे. बघा हिरवा हिरवा निसर्ग फुलला. पावसाचं प्रमाण कमी असताना पण आज निसर्ग आपल्याला किती खास नजारा बघ-, बघ-, बघायला भेटतोय बघा तुम्ही. आणि आता आपण इथे उतरू आणि एक फोटो सेक्शन करू. चला, हे बघा इकडे गावाचं जीवन मस्त, छोटी छोटी घरं, घरातून आता धूर निघताय स्वयंपाकाचा, जेवणाची तयारी चालू आहे, स्वयंपाक बनवत आहे, मुलं खेळताय.
इथून आता आपण जाणार कोंडेश्वरला.
चला बघा खाली पाणी शेत आपल्या धरणामध्ये पाणी नसल्यामुळे आता तिथे शेती केली जाते. पूर्ण एकदा धरण भरल्यानंतर हे पूर्ण पाण्याखाली असतो हा परिसर, पूर्ण डॅम पर्यंत कोंडेश्वर पर्यंत पाणी पाणी असतं. या डोंगरातून येणारं पाणी ते या पूर्ण या डॅम मध्ये असतं. आणि हा परिसर येतोय जिल्हा परिषद ठाण्याच्या याच्यामध्ये, जिल्हा परिषद ठाण्यामध्ये, म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये हा येतोय. आणि आता हा रस्ता बनवलेला आहे, सिमेंटीकरण रस्ता बनवला आहे जिल्हा परिषदने.
चांगला सिमेंटीकरण रस्ता झालेला आहे. इकडे हे रुंदीकरण करण्यात आलेलं आहे मस्त पर्यटनासाठी आणि सौर ऊर्जेचे त्याच्यात लॅम्प बसवण्यात आलेले आहेत. फक्त आपण त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याचं तोडफोड केली नाही पाहिजे. मस्त आपला शासनही चांगलं काम करतंय, प्रशासन बी चांगलं काम करतंय. हा बघू शकता तुम्ही हा परिसर मस्त सुंदर सुजलम बनवलेला आहे. आणि वरती तारवाडी म्हणून छोटंसं गाव आहे. नंतर आपण तिकडे जाऊ, आधी आपण जाऊ कोंडेश्वराचं दर्शन घेऊ. बघा ते कसे झाडं बघा किती भारी वाटतं निसर्ग. आणि हा सिमेंटी रस्ता बघा मित्रांनो, फार छान बनवलेला आहे, सुंदर. एक बघा मागच्या दोन चार वर्षापूर्वी रिक्षा ऍक्सिडेंट झाला, आणखी झाला. दारू पिऊन मस्ती करणं हे चुकीचं आहे, ते आपण बघू शकतो. नशा कोणतीही वाईटच असते, नशा करू नका, आरोग्य पाळा, शिक्षण घ्या, चांगले विचार ठेवा, चांगले ग्रंथ वाचा, निसर्गात फिरा, गडकिल्ले फिरा, सह्याद्री फिरा, भारत फिरा, जग फिरा, विश्व फिरा आणि जीवनाचा आनंद घ्या. बघा इथे एक आता हा छोटासा विहीर पण बनवली आणि या इथे छोटासा एक ब्रिज बनवलेला आहे त्या साईडला जाण्यासाठी. पाण्याच्या का पाणी असल्यानंतर पूर्ण असतं ना, त्यासाठी मस्त भारी ब्रिज बनवला. परत तिथे दुकानासाठी कोंडेश्वर ग्रामपंचायत इथे दुकानासाठी शेड बनवलेलं आहे. आणि आलो आपण आता कोंडेश्वरला.
हम्म.
महाशिवरात्रीला भारी उत्सव असतो महाशिवरात्री. ओम नमः शिवाय. चला. इकडे एक छोटासा ब्रिज खाली आहे, त्याला पाणी असल्यामुळे शेड वगैरे बनवलेलं आहे. चला पुढे.
पप्पा कसं बटरफ्लाय बसले.
तिकडे डॉगी झोपले. तिथे एक मंदिर आहे, तिथे एक मंदिर आहे. कुत्र्यांसाठी बिस्किट टाकले. तसं हे पाणी तिकडं पा. चला आता जाऊ दर्शन. जरा
चला श्री क्षेत्र कोंडेश्वर महादेव मंदिर. हर हर महादेव.
माझं मला कसं
घंटी वाजव, चला घंटी घंटी. हे बघा मस्त मंदिर आहे कोंडेश्वरचं. आज सोमवार आहे, सोमवार निमित्त दर्शन घेण्यासाठी आम्ही आज आलो आलोत. हे बघा दीदी आणि शौर्य पाटील दर्शन घेत आहेत. एक घ्या मित्रांनो दर्शन, इथे दर्शन घ्या. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. मस्त हे दगडातली गुफा आहे, गुफेमध्ये गुफेमध्ये मंदिर आहे, बघू शकतात. हर हर महादेव. हर हर शंभो. हर हर सगळे गणपती बाप्पा मोरया, पांडुरंग विठ्ठल रुक्माई, कृष्ण भगवान, मारुतीराया, नंदी, दत्तगुरु, दुर्गा माता, कालिका माता, कालिका माता आणि इथल्या एक ग्रामदैवत. हे बघा मित्रांनो, हा एक धवरा आहे, धबधबा वरून पाणी पूर्ण एवढं फुल पाणी असतं इथे. आणि हे बघा इकडे हा
छोटी छोटी फिश आहे, फिश आहे छोटी छोटी. तिथे एक मंदिर आता इथे आपण चाललोय. चला
एक छोटंसं मंदिर आहे इथे, छोटंसं मंदिर चालून ग्रामपंचायतचं बघू शकता तुम्ही.
छोटस
आणि हे बघा वरती चंद्र सूर्य दोन्ही केलेले आहे. चंद्र सूर्य तो चंद्र
माझा हात
मग फिरव ना.
हा परिसर कोंडेश्वराचं हे मंदिर आणि प पाण्यामध्ये हे पूर्ण पूर्ण भरलेलं असतं. शौर्य शौर्य पाटील शूटिंग करतायत.
पिंक कलरचे हे आहेत ते घोडे, ते तिकडे पिंक कलरचे. ते बघा.
हा जो कुंड आहे फुल खाली खूप खोल आहे. पाण्याचं प्रेशर येऊन ते बघ कशी पाण्याने घळाई पडलेली आहे दगडाला, कसं दगडाला आहे कापून आलेले आहेत, म्हणजे बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघ. आणि हा पूर्ण फुल असतो, हा जो हा जो दिसतोय तुम्हाला हा पूर्ण फुल असतोय पाण्याने भरलेला. हम्म. याला काय म्हणते फिश काय करते याला काय म्हणते?
काहीतरी म्हणते त्याला, त्याने पाय साफ होतो ना.
स्किन.
ते पा किती छोटी छोटी पा.
बघा मित्रांनो कसे फिशिंग करताय आमच्या पायाचे मस्त. हम्म.
पेडिक्युअर.
हा पेडिक्युअर.
किती किती मोठी पिशवी, सगळ्यांची मम्मी वाटते ते. तुझ्या पायाजवळ धडधड दिसते, ते पाय सगळे आले.
दीदी दीदीच्या पायाला पूर्ण एक पेडिक्युअर करताय फिश. दीदी आज सुट्टीचा दिवस होता, सोमवार होता. आज आम्ही आलो आहोत कोंडेश्वरला. शौर्यदादा आणि सृष्टी दिदी पाण्याचा आनंद घेत आहे. पाण्यामध्ये त्या फिश बघा कशा त्यांच्याजवळ येत आहे. छोट्या छोट्या फिश त्यांच्याकडे येत आहे. आज ह्या वर्षी पाऊस आणखीन जून सतरा जून असल्या तरी पावसाचं प्रमाण कमी आहे, नाहीतर हा पूर्ण मंदिर हे पाण्याखाली असतं. हा पूर्ण इथं पाणी पूर्ण पाण्याचं आहे, पाणी असतं पूर्ण भरलेलं असतं हा. आणि हा प्रेशर खूप मोठा असतो.
इथं पहा किती सारे फिश आहे. इथं तिथं पहा. पप्पाच्या पहाडावर बघ किती फिश आले. ते बघा.
हाय मित्रांनो, हॅलो. बघा कोंडेश्वरचा आणखीन धबधबा चालू झाला नाही. पाऊस कमी.